शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि हा कणा सावकारकीच्या आणि कर्जाच्या विळख्यातून मुक्त झाला तरच कुठेतरी देशाला स्वातंत्र्य लाभल्याचे फलित होईल, असं उद्गार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेलं आहे. 1 जानेवारी 1938 रोजी भारताच्या इतिहासातील पहिला शेतकरी मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र मजूर पक्षाच्या माध्यमातून त्या काळच्या बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या वर काढण्यात आला होता. काय होत्या मोर्चाच्या मागण्या? या मोर्चाच्या माध्यमातून त्या काळामध्ये शेतकऱ्यांची जी अवस्था होती, शेतकऱ्यांची जी महसूल कपात सक्तीने केली जात होती, तसेच सावकार आणि महाजनांच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांचा छळ केला जात होता, या अन्यायाच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मोर्चा काढला होता आणि पर्यायाने या मोर्चाच्या नंतर शेतकऱ्यांना न्याय देखील मिळवून दिला होता. या मोर्चाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतीनीतीवर बरेचसे भाष्य केले होते. सरकारची नीती कशी चुकत आहे आणि शेतकऱ्यांच्या जे शोषण होते याला सरकारचे धोरण कसे कारणीभूत आहेत, हे त्यावेळेस परखड शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळच्या सरकारच्या समोर मांडले. पर्यायाने या मोर्चाच्या नंतर भारतामध्ये शेतकरी चळवळीचा पाया रोवला गेला आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे राष्ट्रीय राजकारणामध्ये चर्चेले जाऊ लागले. वेगवेगळ्या समित्या स्थापन करून शेतकऱ्यांच्या या शेती व्यवस्थेचा अभ्यास देखील या मोर्चाच्या नंतरच केला जाऊ लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्पष्ट असे मत होते की जोपर्यंत शेतीला शाश्वत पायाभूत सुविधा उपलब्ध केल्या जाणार नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांचा आणि पर्यायाने देशाचा विकास होऊ शकणार नाही. शेतीसाठी पाण्याची उपलब्धता, गुणवत्तापूर्ण बी बियाणे आणि खतांची उपलब्धता ही सरकारने शेतकऱ्यांसाठी करून दिली पाहिजे. शेतकऱ्यांची जी फसवणूक होते ती टाळली गेली पाहिजे आणि त्यानंतरच कुठेतरी शेतकरी हा स्टँड होईल आणि पर्यायाने या देशाचा विकास होईल, असं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं होतं. 1938 नंतर भारतामध्ये शेतकरीच्या चळवळीचा पाया रोवला गेला आणि त्यानंतर वेगवेगळ्या संघटना या अस्तित्वात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक शोध प्रबंध देखील सादर केला होता. त्याचं नाव होतं Small Holdings in India and Their Remedies. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रबंधाच्या माध्यमातून शेतीचं राष्ट्रीयकरण करून तसेच उद्योगधंद्याचं देखील राष्ट्रीयकरण करण्याचा सल्ला देखील सरकारला दिला होता. परंतु यामधील काही प्रमुख गोष्टी वगळता बऱ्याचशा गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय घटनेमध्ये समाविष्ट केल्या. आज शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो, नुकसानीचे अनुदान मिळतं, कर्जमुक्ती मिळते, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच देण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत या समस्येच्या अनुषंगाने त्यांनी बरेचसे काम या भारतात केलेले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची जलनीती ठरवलेली आहे, हे कित्येक जणांना माहीत आहे किंवा नाही. भारतीय जलनीतीचे शिल्पकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या संकल्पनेमधूनच भारतामध्ये बऱ्याचशा मोठ्या मोठ्या धरणांची निर्मिती या देशात झालेली आहे. त्यामध्ये जगातील सर्वात लांब मातीचं धरण असलेलं हिराकूड हे ओडिसा राज्यातील प्रकल्प हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच संकल्पनेतून उभा राहिलेला आहे. त्याबरोबरच पंजाब आणि हरियाणा या राज्यातील भाक्रा नांगल डॅम असेल, महाराष्ट्रातील मुळामुठा प्रकल्प असेल, त्याबरोबरच सोन नदी प्रकल्प आणि दामोदर व्हॅली प्रकल्प हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच देण आहे. शेतकऱ्यांच्या आणि शेती व्यवस्थेच्या बाबतीत फार गांभीर्यपूर्वक विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होते आणि भारताच्या राज्यघटनेच्या मूलभूत मार्गदर्शक तत्वामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी समाविष्ट केल्या. या मूलभूत मार्गदर्शक तत्वाचा आढावा घेऊनच आजकालची राज्य सरकारे हे नीती ठरवत असतात. त्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील शेतकऱ्याचा जर विकास करायचा असेल तर या देशातील शेतकऱ्यांच्या शेतीला पाण्याची व्यवस्था उभी करणं, लाईटची व्यवस्था उभी करणं, तसेच जे आपल्याला बी बियाणे मिळतात ते गुणवत्तापूर्ण कसे देता येतील, तसेच शेतकऱ्यांच्या शेतीतून उत्पादित झालेल्या मालाला योग्य हमीभाव दिल्यानंतरच या देशातील शेतकरी टिकेल, वाचेल, जगेल असं उद्गार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेले होते. तशी नीती देखील त्यांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून ठरवली होती. परंतु त्यानंतर भारतीय राज्यघटनेमध्ये बरेचसे शेड्यूल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पश्चात ॲड करण्यात आले आणि शेतीला कुठेतरी पोषक असणार नाहीत असे धोरणं देखील स्वातंत्र्यानंतर जाणीवपूर्वक आखले गेले असं म्हणणं देखील अतिशयोक्ती ठरणार नाही. शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भरीव असे योगदान राहिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलिताचे नेते नसून त्यांनी भारतातील सर्व घटकांचा विचार केलेले आणि पर्यायाने त्यांच्यासाठी लढा दिलेले एक महामानव होते. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.